नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. माजी खासदार रविंद्र गायकवाड यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची भूम येथील मुस्लिम समाज बांधवांची मागणी. माजी खासदार रविंद्र गायकवाड यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी भूम येथील मुस्लिम समाजाकडून करण्यात आली आहे. याबाबत मुस्लिम समाज बांधवांकडून मूक मोर्चा काढण्यात आला. माजी खासदार रविंद्र गायकवाड यांनी जाती धर्माच्या नावावर मते मागून आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल गुन्हा नोंदविण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित एका सभेत माजी खासदार रविंद्र गायकवाड यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील असे वक्तव्य केले आहे. जाती धर्मात तेढ निर्माण होईल असे भाषण केले. या प्रकरणी माजी खासदार रविंद्र गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी भूम येथील मुस्लिम समाज बांधवांकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन सकल मुस्लिम समाजाकडून उपविभागीय अधिकारी भूम यांना देण्यात आले आहे. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.